आज श्रावण महिन्यातील पहिला श्रावणी सोमवार. आनंदीला आमच्या बिल्डिंगच्या शेजारी झाडाच्या खाली शंकराची पिंडी आहे, तिला पाया पडायला आलेलं. ती पाया पडताना बोलत ते गणपती बाप्पाचे पप्पा आहेत ना हे. तिला खूप एक्साइटमेंट असतं की अरे बापरे, शंकर देव बाप्पा कसे आहेत, कसे बसले आहेत, किती छान आहे. तुझे 100 प्रश्न. आज शंकराच्या पिंडीवरती तुम्ही बघू शकता मस्त बेलपत्र वगैरे, नंदी बैलच्या डोक्यावरती फूल चढवलं आहे कोणी. बघा किती छान सजवलं आज. हनुमान बाप्पा पाटी आहेत. आम्ही गेलो तेव्हा एक लेडी तिथे पूजा करत होती. मस्त छान वाटलं, प्रसन्न वाटत होतं तिथे. आपल्या धर्मातली काही गोष्ट लहान मुलांना आत्तापासूनच शिकवली तर तिला समजते की पूजा अर्चा का असते. तुम्ही पण तुमच्या मुलांना असं मंदिरात न्या, सांगा, त्यातली कथा सांगा.